चांगलं घर, चांगलं आहे घर धर.
नको. पप्पा बोलणार का?
बोलणार की.
पप्पा बोलणार म्हणते, या इकडं.
अगं, 900 रुपये मिळालं होतं मला. 900चं सामान आणलंय सगळं मी.
मग कशाला आणायचं?
मग लागत नाही काही.
काय केलं असतं ॲडजस्ट कधीतरी.
काय कसं तरी लागत नाही का? धुणं कशात धुणार आहे?
हाताने धुतलं असतं म्या.
होय.
पप्पा इकडे या.
अगं माझी बायको, मी तुझी माया करायला जातोय होय का? हा, आणि तू माझ्या लाडाचं वाटोळ केलंच की होय का? हा? पोरगी माझा पहिला नंबर आणलाय म्हणून तिला गोड आणलंय मी खायला. गुलाबजामुन आणायचं होतं मला, तर म्हणलं नका, केक तिला लय आवडतो.
भेळ आहे इथं.
हो, भेळ पण आणली तिच्या आवडतीची. ही उगा आलं काय सामान?
सारखा तिकडं.
ती भाजी आता कर, खराब होऊन जाईल.
बसा की बाबा इथं, केक खोला, बसा इथं.
बाय, मी केक खात नाही ग. मला साधा साधा केक आवडतो.
खावा लागणार. खावा लागणार.
ती पगळल तवर आण इकडं.
दरी.
मला साधा केक लय आवडतो बाई, असला केक आवडत नाही मला. पहिला नंबर आणला माझ्या दादूनं. आणि माझा दादू केक आणला बापानं तुला पहिला नंबर आणला म्हणून. हो.
अयो, पहिला जसं आणलं तसं आणलं.
आता तू दहावीत गेला का नाही? दहावी बारावीत असाच पहिला नंबर आला. हो.
काय नाही बाई, अभ्यास करायचा टचून, बाकी काय नाही. गरिबी हटाव, अभ्यास कराव.
हे आवडतं का? दोन दोन आणले बापानं.
मम्मी म्हणते उद्या जायचं गा बाजारमध्ये.
बघू, नाही चांगलं ते सोयाबीन.
30 रुपयाची तर काय महागाई नाही यायची.
सोयाबीन नाही चांगलं हे.
थांब थांब.
मोठं आहे, बारके सोयाबीन जाई भारी लागते, ही नाही चांगलं सोयाबीन.
बघ एकदा ट्रायल करून.
चिकूल होतोय त्याचा, कळतंय की लगेच.
ट्रायल करून तर बघ की.
कट कर माही केक, खा आपलं कट करून. नाही, आपलं असंच आणलाय, नंबर आलाय म्हणून केक आणलाय माही.
चाल ग तिला चाल.
आणि इकडं थांब थांब.
दादून माझ्या पहिला नंबर आणलाय दादून.
गार नाही ग माही केक.
अहो बाया बाया, खाल्ला बाया. मला नाही, मी नाही खात ग.
हां धरा.
मीही खातो लाल लाल चार मला. केक नाही खात मी. हा लाल कसं हा.
<laughs> बरोबर.
थांब, मी चारतो तुला.
नको मला.
हा नीट खाता.
मला नको, मला नको. ही पुसाय दे ग काही तर.
काय नाही पण.
ही चालता बोलता न्यूज चॅनल आहे आमचा, आहे का नाही? लगेच न्यूज देतो तिकडं.
बाबा बसा की जरा काय.
तर चला, तुम्ही सगळा व्हिडिओ बघितलाच असेल तर ती होता कॉमेडीचा विषय. <laughs> माही लई वेगळी आहे खरंच. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की कोमल तुझे केस कशाने वाढले, तू केसांना काय लावतीस, असे प्रश्न आहेत मला. आणि म्हणजे वाढलेली केस बघितली की मग लई वाटते. आणि काही काही तर विचारतात की तू कंगावन लावतीस का, की असंच काय तसं काय. तर असं काही नाही, माझी केस पहिल्यापासून अशीच आहेत, सरळच आहेत. तुम्ही कितीही प्रयत्न केला त्याला ती अशी विणी जरी घातली गुपून तरी ती केस पुन्हा हाय अशी सरळ होत्या, सिल्की होत्या ते. आणि एकदम अशी ही आहेत केस. पण माझं काय झालं माहिती आहे का, केस वाढतात माझी, केस वाढत नाही असं नाही, पण गोळ्या खाल्ल्या का पुन्हा केसांना गळती चालू होती या. आणि माही आता मला म्हणत होती की मम्मी तुझी केस जमिनीला खाली टेकायला लागल्यात, म्हणत होती कट कर. मला सांगत होती माही की कट कर, खाली केस टेकायला लागल्यात म्हणून थोडी थोडी. कारण मी काय करते, केस जास्त वाढली की कट करते, कारण पुढं मागं सरकताना केस अशी खाली गुंतली की मग नरड्याला असं एकदम ताण पडतोय माझ्या मुंडक्यालाच असा. त्यामुळं मग मी काय करते, ती केस कट करते थोडी थोडी खालून आणि मग व्यवस्थित राहते ती. आणि वरचं जे झालं का नाही ती सगळं असं गोळ्यांनी माझी केस गेली होती ना, तेवढी केस माझी पुन्हा आल्या त्या हळूहळू यायला लागल्यात. आणि जास्त हार्ड पॉवरच्या गोळ्या खाल्ल्या की पुन्हा तसंच होतं आहे मला, तर त्यामुळं तर अशी माझं केसांचं होतं. आणि मी काही लावत नाही केसांना शॅम्पू सोडून. तर बघा इथं माही सायकल शिकते या.
या या.
माही आज सायकल खेळायला लागली या पहिल्यांदाच, मोठी सायकल. नाहीतर एवढ्या दिवस त्या बारकीवरच होती एवढ्या दिवस.
होय शपथ.
<laughs> आई शपथ होती.
पडतंय काय? मग लय भारी जमलं होतं इकडून जाताना.
तोल म्हणून तर तोल आवराय शिकायचं ग ती पहिल्यांदा.
तिकडून नाही, तिकडून येते.
कुठनं जा, तुला कसं जायचंय तसं दोन्हीकडनं. तर दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ माझे सगळं घरातलं काम आवरले अगोदर मी. आणि एवढं गरम होतंय का नाही की भरपूर असं गरम होतंय. तर मी स्वयंपाक ही आवरला, भांडी घासली सगळी, सगळं काम आवरलं होतं घरातलं पण. आणि त्यांना काय म्हणलं की मला आहे ना हे टेबल खालचं जरा थोडीशी लय म्हणजे तिथं टेबल खाली सारखी घाण होती, तर म्हणलं तिथलं आहे ना मला फक्त टेबल वडून द्या म्हणलं, आणि त्याच्या खालची घाण फक्त काढून द्या, तिथलं झाडून काढून द्या म्हणलं. आणि कसं माहिती आहे का, म्हणजे त्याच्या खाली झाडू पण जात नाही, त्याला उंच केला त्याच्या खाली झाडू पण जात नाही. झाडू जर त्याच्या खाली केला तर झाडूचं सगळं म्हणजे फड आहेत ना तेवढं मोडून जातं ते, आणि त्यामुळं त्याच्या खाली झाडू पण घालू वाटत नाही. आणि पाणी जर गेलं तर बरोबर पाणी तिथंच थांबतंय, त्यामुळे ती धुता पण येत नाही व्यवस्थित. म्हणून त्यांना म्हणलं की बाजूला सगळं ती सारा, आणि त्याच्या खाली एवढी घाण होती, आणि वॉशिंग मशीन खालीसुद्धा घाण होती, वॉशिंग मशीनला स्टँड असताना सुद्धा त्याच्या खाली घाण जाते आणि म्हणजे धूळ आता बाहेर असल्यामुळे धूळ जाते. मग त्यांनी हे टेबल अलीकडे वाढला होता आणि त्याच्यावरती सगळे कपडेच होते. तो का माहीनं गटुडं बांधून ठेवलं आणि ही गटुडं बांधून ठेवलेलं मला माहितीच नव्हतं. मला तर असं गटुडं बांधून ठेवलं नाही एवढा राग येतोय, पण मला माहितीच नव्हतं. आणि मी विचार करते कपडे कुठं आहेत, कपडे कुठं आहेत, आणि ती रगीच्या ह्याने त्याने मला कपडे दिसले नाहीत. आणि मग आत्ता ही वडणी आणि ती रग म्हणजे ज्यात रग ठेवली ना त्या कवर त्या पिशवीचा सेमच आहे, आणि त्यामुळे ओळखूच आलं नाही मला लवकर. त्याच्या खाली होतं ती. आणि मग नंतरून बघितलं तर मी सगळंच खाली ओढलं ते, कारण की टेबलवर पण एवढी घाण, कारण त्याच्यावरच ठेवतात काही पण असलं की हाताला जेवढं येतं आहे वरच्या वरी तेवढं ठेवतात. वॉशिंग मशीन बघायची नाही, पुन्हा टेबल बघायचं नाही, मग काही पण काही बी असलं की वर असं वर दिसलं की वरच ठेवून द्यायचं, मग उचलतच नाही तर मी बोलल्याशिवाय. आणि मग ती टेबल पाठीमागं पुढं थोडा वडला तर बघा त्याच्या खाली किती घाण आहे तो का. माहीनं प्लेट आणि हिन तिथं टाकून दिली या. हो का, प्लेट वही काय असेल ते असं खाली सारायचं नाही तर वरती ठेवायचं. आणि त्याच्यावरती ही धुरळा बाहेरून येतोय रस्त्यावरनं, त्याने त्याने जास्त धुळीनं खराब होतंय ते. आणि मी जर पुढं मागं सारावं तर ती माझं कसं आहे, मला पुन्हा उचललं की मग पुन्हा माझं हे दुख ते दुख असं होतं, त्यामुळे मग पुन्हा ती रागवतात माझ्यावर. मग मी त्यांना सांगितलं ती काम करायला. आणि हे माझं बसायचं आहे थंडीच्या दिवसात त्यांनी घेतलेलं. आणि असे कवर मी ठेवत असते बघा वहीच्या पुट्ट्याची ह्याची. तर आता मी झाडून काढते सगळं वॉशिंग मशीन खालचं ही सगळं, कारण वरचं वरचं झाडून पण वाटत नाही, म्हणजे कडक कोपरा तसंच ठेवायचं आणि मधलं मधलं तास हाणत चालायचं, मला नाही आवडत तसं. त्यामुळं आता तुमच्याकडं कांदा कसं किलो आहे तर ते पण सांगा. माहीच्या पप्पाने आणलेलं आहेत कांदा बघा, आणि ती कांदा मला नीटनाटकं ठेवायचं आहे तर त्यांनी आणून ठेवलं इथं. आणि तर किती 20 का 25 किलो आहेत वाटते ती कांदा, कमी ह्याच्यात भेटलं, जरा थोडासा कांदा खराब आहे आणि त्यामुळं त्यांच्या मित्राकडून तर ती आणून ठेवल्या. ते आता मला ही नीटनाटकं करायचं सगळं कांदा एवढं खाली वतल्यात बघा मी माहीच्या मदतीनं. आणि मग आता निवडून निवडून साईडला ठेवते एका साईडला, आणि बघूया किती निघतोय कांदा खराब आणि किती चांगला निघतोय.
कमी पैशात भेटलंय म्हणून घेऊन आल्यात.
तर ह्याच्यातनं बरंच कांदा चांगलं निघलं, फक्त 2-3 किलो कांदा असं निघला असेल की फुटीचं काय आहे तर ती काय आहे तर.